नमस्कार. परवा एक तुम्ही बातमी ऐकली त्याला इंदुरीकर महाराजांच्या मुलगीचा असं काहीतरी साखरपुडा झाला आणि ती साखरपुड्याला हजारो लोक आले होते. एवढा मोठा कार्यक्रम होता. मग असा जर साखरपुडा पार पडल्यानंतर आपल्याला आपल्याकडे ट्रोलर्स किंवा मोकळी माणसं भरपूर आहेत, ही जसं तुम्ही आम्ही तसंच भरपूर अनेक मोकळी माणसं असते ती. आणि त्याच्यावरती एक टीका चालू केली की indurikarmaharaj सांगते ती की मोठा समारंभ, त्यांचे कीर्तन सांगते मोठा समारंभ करू नका, असं करू नका, गाव बोलवायची काही गरज नाही, सगळ्यांना बोलवायची काही गरज नाही, एक छोटा कार्यक्रम करा, हे करा, ते करा. तुम्ही ते ऐकलं चिला. मग खरं ट्रोलर्सनी त्यांचं कीर्तन पूर्णपणे माझ्या मते ऐकलं नसेल किंवा ऐकून त्यासनी ते समजलं नसेल. इंदुरीकर महाराजांनी सांगितले की कर्ज काढून काही करू नका, म्हणजे तुमची परिस्थिती नसताना अं, एखादं कर्ज काढून किंवा कोणाकडून उसणं घेऊन किंवा उरावर बोजा करून अशा गोष्टी करू नका. इंदुरीकर महाराजांची परिस्थिती माझ्या अंदाजाने किंवा तुमच्या माहितीनुसार शंभर टक्के तेवढा साखरपुडा आरामात पार पाडायची असू शक असणार आहे, म्हणून तर त्यांनी ती केलं असेल. आणि आपण त्यांचं मग ते निगेटिव्ह घेतलं म्हणजे स- अं, आपण प्रत्येक वेळी एखाद्या श्रीमंत व्यक्तीने एखादा मोठा खर्च केला की आपण त्याला दिखाऊपणा असं संबोधतोय किंवा अं, मिजास असे अशा प्रकारे आपण ते बघतोय, कारण की आपण आपल्या तो आपल्या लेवलनं तो विचार करतोय. पण खरं तर माझं एक म्हणजे माझं एक वैयक्तिक मत आहे की ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे, त्यांनी खरोखर खर्च करायला पाहिजे. कारण की मग त्याचा उपयोग काय आहे? तुम्ही जर ते साठवूनच ठेवणार असेल आणि पुढच्या पिढ्यानपिढ्या हस्तांतर होत असेल, त्यात वाढत होत असेल, तर ते थोडीशी खर्च करा, सगळीच खर्च करायला नाही पाहिजे, पण जेवढं योग्य आहे तेवढी ती खर्च करायला पाहिजे. मागच्या एक दोन तीन वर्षापूर्वी आनंद अंबानींचं लग्न रिसेप्शन तुम्ही बघितलं असेल, अवाढव्य खर्च, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त खर्च, आपल्या दृष्टीने प्रमाणापेक्षा जास्त खर्च झाला, पण त्यांच्या दृष्टीनं ती एक दोन टक्काच किंवा एखाद्या महिन्याचाच नसेल, एखाद्या दोन तीन दिवसाचा इन्कम असू शकतो त्यांचा. आणि अशा श्रीमंत लोकांनी मोठा खर्च करायला पाहिजे. तुम्ही ती गोष्ट ऐकत असेल अंबानींच्या, अं, नीता अंबानींची ती पर्सची किंमत, त्यांच्या कपाची किंमत, त्यांच्या वेटरचा पगार. आपल्याला आश्चर्य वाटतं ही मोठी लोक आहेत, यांची मिजास असेल, पण त्या मोठ्या लोकांनी खर्च केला तर बऱ्याच गोष्टी खाली सर्क्युलेट होते त्या. म्हणजे आता जर समजा एखादं त्यांनी मोठं लग्न पार पाडलं, लग्न मोठं पार पाडलं, पैसे काय असेल ते गेस्टला असं कॅश रूपात दिलेत काय, आणि ती कुठं तर बाबा ते केटरिंगवाला असू दे, तो मंडपवाला असू दे, ते अरेंजमेंट करणारा असू दे, किंवा ते ट्रॅव्हल्स असू दे, प्रायव्हेट जेट असू दे, ती म्हणजे असं ते अर्थव्यवस्थेत ते विस्तारलं गेलं त्यांच्याकडचा असणारा पैसा. आणि त्याच्यामुळं ते आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये एखादा त्यात एखादा ते गोळा करणारा, साफसफाई करणारा गरिबाच्या घरापर्यंत त्यांनी खर्च केला तो पैसा पोचला असेल. हां, ते काही त्यांनी उपकार केले नाही, त्याच्या कष्टाचं त्यांनी पैसे दिले ते, पण ह्या त्यांच्या खर्च करण्यातून अनेक कुटुंबासनी फायदा झाला असेल, अनेकांना रोजगार मिळाला असेल, अनेकांना नवीन संधी उपलब्ध झाल्या असतील. या म्हणजे ते खर्च करणं, त्यांनी खर्च हा फक्त ख आपण काय करतोय आणि खर्च करायला बघतोय, पण आपण हा विचार करायला पाहिजे की ते खर्च करण्याची त्यांची कुवत आहे का? आणि जर असलीच मग काय अडचण नाही. ते काही कर्ज काढून तुम्हाला तुम्ही ऐकलंय का अंबानी, तुम्हाला असं वाटतंय का अंबानीने कर्ज बिर्ज काढलं असेल किंवा कोणाकडून उसनं घेतलं असतील किंवा इंदुरकरांचं सुद्धा त्यात त्यांनी असं एक टक्का सुद्धा चान्स नसेल की त्यांनी कोणाकडनं तर उसने घेतलं असतील किंवा कर्ज काढायचा काही विषयच नाही. पण त्यांनी त्यांची त्यांची ऐपत आहे की त्यांची त्यांच्याकडे ते उपलब्धता आहे आणि त्यांनी जे जमवलेला तेवढा गोतावळा आहे मोठा, म्हणून त्यांनी ते खर्च करून केलेली काहीच गोष्ट नाही, ती नॉर्मल गोष्ट आहे. हां, आपल्या भागात, ग्रामीण भागात किंवा आपण राजस्थानसारख्या किंवा बिहारसारख्या बरी गरीब भागात बघतो की अनेक लोक क लग्न करताना बऱ्याच गोष्टी ग जमिनी विकून किंवा कर्ज काढून अखंड आयुष्यभर कर्ज फेडायला लागेल असं कर्ज काढून लग्न करते, ते शंभर टक्के चुकीचं आहे. पण हे अंबानीसारख्या लोकांनी किंवा इंदुरीकर महाराजांसारख्या लोकांनी किंवा तुमच्या गावातल्या एखाद्या मोठ्या लोकांनी, श्रीमंत लोकांनी एक मोठी गाडी घेतली किंवा मोठा एखादा खर्च केला म्हणून आपल्याला काय ते चुकीचं वाटायचं काही कारण नाही. ते त्यांच्या दृष्टीनं किंवा सामाजिकदृष्ट्या सुद्धा ते शंभर टक्के योग्यच असणार आहे.